किरमा सरांशी बोलणं होतंय?
हा बोला ना, बोला ना.
तर आपल्याला किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
अं, का भेटतात सांगा पुढचं काही.
आणि सर, आपल्याला अकरा कोटीहून अधिक जास्त शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या योजनाचा लाभ मिळालेला आहे.
पहिल्यांदा हा सांगा सांगा.
आणि सर, आपण भाजपाला पाठिंबा द्याल का सर?
जरांगे पाटील आरक्षणासाठी किती वेळ बसले होते तिथं? यायला बघायला तिथं टाइम नाही आणि तुम्हाला फोन करायला टाइम आहे का बरं? सत्कार ठेवायला टाइम आहे तुम्हाला? गेलं का एका कोण्या बीजेपीच्या नेत्याने स्टेटमेंट दिले का मरून चले तिथं आमचं दैवत? दिलं का कोणी हरामखोरांना स्टेटमेंट? यायना फोडाफोडच्या राजकारणात बसले तर तिथं दे म्हणा ना टाइम तिथं मराठ्याचं सोल्युशन काढ म्हणा ना आम्हाला.
नाही.
सगळे सोयऱ्याचा कायदा करायला सोडून दुसरं दहा टक्के गाडीत आणून घातलं, काय काम होतं त्याचं? आणि तोंडवरी करून तिथं सांगायला आम्ही हे केल्या. तू पहिले दिलतास ना बाबा, तुझं टिकलंय का? टिकलंय का पहिले त्याचं?
नाही ना.
गेल्यावर तू सगळ्या सोयऱ्याचा कायदा करायला का झकमाऱ्या करायला मध्ये दहा टक्के लावला असता. आम्ही मागल्या का दहा टक्के? दहा टक्के इकडे ओबीसी मध्ये टाक ना आम्हाला तिथं कर, जमते ना. काही मनात आलेलं करायला किती दिवस चालणार आहे? इंदिरा गांधीचं चालणार, हिटलरचं चालणार, याचं किती दोघांचं चालणार आहे?